महेश गायकवाड कोण आहेत मला माहीत नाही, पण त्याच्यावर झालेला आमदाराने केलेला गोळीबार हा धक्कादायक. कसल्या कायद्याचं राज्य? कुठेच गृहमंत्री आम्हाला कायदा शिकवतात. हा, कोणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. हे काय फक्त शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे खरी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बाबतीतच आहे का? कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. अजित पवार म्हणतात मी गृहमंत्र्यांशी चर्चा करीन. हे काय फक्त गृहमंत्र्यांशी फक्त चर्चा करणं इतपत ते प्रकरण सौम्य आहे का? सामान्य जनतेने अशा प्रकारे कायदा हातात घेतला असता आणि तो जर एखाद्या विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असता तर एव्हाना त्याला विना चौकशी फासावर लटकवला असता. कालचा प्रकार जो आहे आमदार गणपत गायकवाड यांचा, हा उल्हासनगरचा म्हणताय ते नाही आहे, हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे आणि या गोळीबाराला स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहे. एका लोकप्रतिनिधीनं पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करणं याचं कोणी समर्थन करणार नाही, पण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. गणपत गायकवाड असं म्हणतायत की मी मनस्तापातून एकनाथ शिंदे यांच्यामुळे हा गोळीबार केलाय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड असं म्हणतायत, या महाराष्ट्रात जर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री असतील तर या राज्यामध्ये फक्त गुन्हेगारच निर्माण होतील. खून, चोर, बलात्कारी, दरोडेखोर, भ्रष्टाचारी. हा, पण राजन साळवी जे विद्यमान आमदार आहेत अनेक वर्ष शिवसेनेचे आहेत, त्यांना आणि त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलांना, त्यांना अटकपूर्व जामीन. गणपत गायकवाडसाठी आता फोन जाईल गृहमंत्र्यांच्या कार्यालयातून. सांगतो ना मी तुम्हाला, पहा ना तुम्ही. आता माझ्या निवेदनानंतर गृहमंत्री वक्तव्य करतील बरं का, पण त्यांना तोंड आहे का आजच्या प्रकारानंतर? त्यांना तोंड आहे का या भाजपवाल्यांना? काय चाललंय या राज्यामध्ये? गणपत गायकवाड यांचे निवेदन हे सामान्य माणसानं पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे.
की मी मुख्यमंत्री शिंदे यांच्यामुळे गोळीबार केला. ते गुन्हेगारांना पाठीशी घालतायत, ते गुन्हेगारांना मदत करतायत आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे यांच्या राजवटीमध्ये गुन्हेगारांची पैदास सुरू झालेली आहे, हे भारतीय जनता पक्षाचे एक आमदार सांगतो आहे. देवेंद्र फडणवीस आणि त्यांची पिलावळ जी आहे कुईकुई करणारी आमच्या विरोधात, आता त्यांनी याच्यावर बोलावं. या सगळ्यामागे राजकीय पाठबळ आहे, या सगळ्यामागे राजकारण आहे, झुंडशाही आहे, पैशाचे व्यवहार आहेत, खोके आहेत आणि पेट्या आहेत. आणि आता सगळ्यांचा हिशोब हा मुख्यमंत्री कार्यालयातून आणि वर्षा बंगल्यावरून केला जातोय, सगळ्यांना माहिती आहे. हे मी मागेही सांगितलेलं आहे, आताही सांगतोय आणि त्याचे प्रमाण आहे. हे स्वतः भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी एका त्राग्यानं गोळीबार करून हे आपलं निवेदन दिलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हा गोळीबार होतो आहे का? देवेंद्र फडणवीस, आपण वकील आहात, आपण ज्ञानी आहात, हा राम तुमच्या बाजूने आहे, रामावर तुम्ही हक्क सांगताय. रामाचं राज्य हे कायद्याचं राज्य होतं, तुमचं राज्य कायद्याचं आहे का?
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.